आम्हाला नाही बोलायचं आव्हान साहेब, नाही असं नाही.
कसं आहे, तुम्ही फार तज्ज्ञ आहात, तुम्ही कधी इकडं कधी इकडं कधी तिकडं, आज कुठं?
तज्ञ म्हणून तुम्ही हो कधी इकडं तिकडं म्हणजे काय मला कळलं का? मा- इ- इकडं तिकडं म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे तुम्ही जनतेची बाजू घेताना जी भक्कमपणे मांडताना मगाशी तिथं उभे होते, तिकडं होते, आता महिलांसोबत आहे.
हा हा मी जनते बरोबर आहे वाणी साहेब. काय झालंय, भक्तगण वाढवायचा हा विषय आहे ग्रामस्थांचा. आम्ही तिथं ट्रस्टी, आमचं म्हणणं आहे भक्तगण वाढावा, पण तिथं मोठा व्यवहार आहे तिथंच नाही वाढावा. इथं गावातच छोटी छोटी मंदिरे आहेत, त्यांचा विकास झाला पाहिजे. त्याच्यासाठी तिन्ही ठिकाणी भक्तगण वाढले पाहिजे. आळंदीची ट्रस्ट आहे आमची, आमची आता हनुमान मंदिर, शंकराचं मंदिर, इथं चार मंदिरांचे ट्रस्ट आहे. आमची अपेक्षा एवढी आहे भक्तगण वाढत आहे.
प्रत्येक ठिकाणचे बायलॉज वेगळे आहेत, प्रत्येक ठिकाणचे बायलॉज वेगळे आहेत.
हा ते आता सगळे चेंज करायचेत ना. ऐका ना, आता मग कुलस्वामी खंडोबाचं पण बायलॉज मध्ये काय आहे, पंचवीसच भक्तगण आहे, ते आपण वाढवतोय ना, चेंज करतोय तसं प्रत्येक ठिकाणी.
पण पंचवीसचे सत्तावीस केले ना,
पंचवीसच्या सात बेचाळीस गेलते ना, माहीतच नव्हती, घटनाच नव्हती माहिती.
मग
घटना डॉक्युमेंट जर पळून नेलं तर घटना ते माहित नव्हतं.
त्यांच्यावर गुन्हा दाखल का नाही केला ज्यांनी पळून येतो?
को- कोणच्या चालू आहे केस, चालू आहे ना, केस चालू आहे तिथं.
असं केस चालू आहे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
हा चालतंय वाणी साहेब, आमची भूमिका आहे भक्तगण वाढावा, ग्रामस्थ वाढली पाहिजे, पण त्या ठिकाणी तिकडं खंडोबाच्याच मंदिरात नाही वाढली पाहिजे. इथं गावात स्थानिक मंदिर आहे, ग्रामदैवत आहेत, त्यांची पण आता ते मा- मुक्ताईचं मंदिर प- जीर्ण झालेले आहे, तिथं पण काम होते ना. आणि सगळ्यांचं काय तीन हजार तेहतीसशे रुपयात तुम्ही
नाही नाही, आता तुमच्या बाजूला ज्या महिला आहेत त्या म्हणतात आम्ही रोज कामाला जातो, अकरा हजार रुपये मान्य आहे. तिकडच्या बाजूने काही महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे पाचशे रुपयेच केले पाहिजे.
नाही नाही
पाचशे रुपये पाचशे होऊ शकत नाही. पाचशे ज्याला
विकास करायचा आहे ना त्यांना.
तुम्हाला देव देवाची सुधारणा करायची.
तुझं तुझं काय मत आहे? हो, यांचं मत घ्या.
हे बघा, ज्यांना भक्तगण व्हायचंय काय एकाच ठिकाणी पावती फाडायची दहा हजाराची, तो माणूस तिन्ही ठिकाणी भक्तगण होणार.
हा ते पाहायचं वेगळं वेगळं ते एक करू ना आपण सगळे मिळून.
प्रत्येक बायलॉज वेगळे आहेत, प्रत्येकाचे बायलॉज वेगळे आहेत.
आता चेंजेस करायचेत ना बायलॉज.
ते झाल्यावर ना झाल्यावर ना
वाणी साहेब, हे वाणी साहेब, बायलॉज चेंजेस करायचे आपल्याला, भक्तगण वाढवायचे, त्याच्यात आपल्याला चेंजेस करून या सगळ्या तिन्ही घटना दुरुस्त करून त्याच्यात कर केलंच पाहिजे ना ते भक्तगण वाढवायचेत म्हणल्यावर.
काय काय ठरलं मग?
ठरलं आता जरा
आता असं ठरलंय का दहा हजार रुपये भरायचे आणि भक्तगण व्हायचं, आणि ज्यांना ज्यांच्या कोणाच्या वर्गण्या राहिल्या असं मारुती मंदिराच्या त्या सुद्धा त्यांनी द्यायच्या हिशोब.
पहिली वर्ग
आणि दुसरा गोष्ट, गावकीचा जेवढा हिसाब आहे तो पण सगळा गावासमोर मांडायचा,
पहिली वर्गणी भरायची
सगळं क्लिअर झालं,
सगळं क्लिअर. वर्गणी उद्यापासून भरायला सुरुवात भक्तगण होण्यास, आणि गावाचं पण तेच होणार सगळ्यांचं हिसाब बिसाब पर सगळा रिसर गावापुढं मांडायचा.
दहा दहा हजार रुपये ठरले का तीन ठिकाणचं?
हो हो, तिन्ही ठिकाणचे दहा
हा तीन
म्हणजे एकाच वेळेत तिन्ही ठिकाणी सभासद व्हायचं
हजार, हो दहा हजार भरायचे तिन्ही ठिकाणी व्हायचं
कंपन
असा निर्णय झालाय का?
कंपल्सरी.
आता सगळे अध्यक्ष
सगळ्यांना मंजूर आहे तो, बहुमताने दिसतोय तो तो निर्णय, असं सगळ्यांचं मत आहे दहा हजार भरून.
वन टाइम दहा हजार भरायचे आणि तिन्ही ठिकाणी सभासद व्हायचे.
व्हायचं तर तिन्ही ठिकाणी व्हायचं, नाही तर नाही व्हायचं असं.
पहिली मारुती मंदिराची ज्यांनी वर्गणी दिली तोच भक्तगण होईन. मग मारुती मंदिर कोणाचं आहे? गावकीच आहे ना, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
तसंच मग तसं रिस्तरच.
दहा हजार भरून सगळीकच भक्तगण होणार ना.
हा, सगळीकडेच होणार आहे ना. मग वर्गवणी पण द्यायला काय हरकत नाही ना.
मग काय विषय नाही हरकत काहीच.
विषय संपला. यावर काय होती? नाही, सगळ्याचा हिसाब घ्यायचा. कोणाला हिसाब सगळा.
ही सभा घ्यायचं आणि वर्गणी राहिले त्यांनी ते द्यायचे.
हा, हा.
हिशोब भेटल्या वर्गणी कोण नाही देणार बरं मला सांगा.
पहिली मारुती मंदिराची वर्गणी द्यायची, मग भक्तगण व्हायचं.
हिशोब करा पहिले, हिशोब हिशोब घेताना सगळंच घ्या.
सगळ्या मंदिरांचा
सगळं सगळ्या देवासाठी, कोणासाठी, कोणाचं वैयक्तिक घरासाठी नाही चाललंय.
बांधून नाही दिलं ना आता तुम्ही बांधल्या वर्गणी काय मागायची गरज काय?
आता हे अरे को-
का आता बांधतो तेव्हा कोणी वर्गणी नाही.
अरे महाकाळापासून चाललं बा.